आणि यानंतर ज्यांनी या कार्यक्रमासाठी आपला बहुमूल्य वेळ दिला ते दैनिक पुढारी वृत्तसमाजचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर Pratapsingh jadhao सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित सन्मान सोहळ्याचे या ठिकाणी उपस्थित असलेले गहिनीनाथ महाराज औसेकर, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे किरण जोशी, आज इथं या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे इतर सर्व सदस्य त्यांच्या म्हणजे आज इथं या ठिकाणी सत्कार केला गेला. ते राजेंद्र शेळके, श्रीमती शकुंतला नडगिरे सदस्य, डॉक्टर दिनेश कुमार आज उपस्थित नाही, भास्कर गिरी किसनगिरी बाबा सदस्य, संभाजी शिंदे सदस्य, ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर सदस्य, माधवी निगडे सदस्य, प्रकाश गौचार सदस्य, नंतर राजेंद्र शेळके कार्यकारी अधिकारी आणि बालाजी उदलवाड व्यवस्थापक, जे मला वाटते जास्त प्रसिद्ध आहेत कारण त्यांचे जास्तीत जास्त टाळ्या त्यांच्या सत्कार देवाला पडल्या, तर त्यांचं कामही तसंच आहे असं मला वाटतं. आज या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही सगळे पत्रकार बंधू भगिनी आहात. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे, त्यामुळं बरेच विचार मांडता येणे कठीण, परंतु मी थोडक्यात बोलणार आहे. आज खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला किरण जोशींनी बोलवलं, त्यावेळेला मी त्यांना लगेच मी म्हटलं की माझी तब्येत बरी नाही पण मी येतो, आणि मुद्दाम कार्यक्रमाला आलो. आज या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं, नंतर औसेकर महाराजांच्या बरोबर सर्व मंदिराचं सगळीकडचं नंतरचा प्रवास आपल्या मूर्ती त्याही पाहिजे. आणि मला खरोखरच सांगायला आनंद वाटतो की मी यापूर्वी पंढरपूरला दरवर्षी येतो, म्हणजे इथं पंढरपूरला यायचं, माझं कुलदैवत तुळजाभवानी, तुळजाभवानीला जायचं आणि मग तुमचं सोलापुरात जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आणि मग परत कोल्हापूरला जायचं. आज प्रथमच मला या ठिकाणी आलो, दर्शन घेतलं, पण मला अत्यानंद झाला, कारण आज जे मंदिराचं खरं खुरं रूप आहे ते आज मला बघायला मिळालं. इतकंच नव्हे तर माझ्या भावना अशा झाल्या की ज्ञानेश्वर माऊलींनी जिथं मस्तक टेकलं, त्यानंतर तुकोबांनी जिथं मस्तक टेकलं, गोरा कुंभार असू दे आणि अनेक संत ज्यांची नावं घेतात ही महाराष्ट्र संतांची भूमी आहे, त्या सगळ्या संतांनी ज्या ठिकाणी डोकं टेकलं त्या खरोखरच त्या पावलावर डोकं टेकायला आज मिळालं. आणि हे खरंच मला या समितीच्या मुळं आज आम्हाला किती वर्षे 60 वर्षे पाठीमागं जातात, आज खऱ्या अर्थानं या मंदिराचा बऱ्याच जणांचा असा समज असतो की मंदिरांचा जीर्णोद्धार करायचा. तर जीर्णोद्धार म्हणजे काय करतो आपण, तर नूतनीकरण करतो. नूतनीकरण म्हणजे जीर्णोद्धार नव्हे. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जी शिकली पाहिजे की आपण मंदिराचं जतन, संवर्धन आणि संगोपन हे त्यातलं महत्वाचं आहे. ते संगोपन कसं करायचं हे प्रत्येकानं पाळलं पाहिजे. मी मुद्दाम सांगतो की आपल्याकडच्या मंदिरांचा, कारण मी हे कोल्हापूरचं आमचं महालक्ष्मी मंदिर, अंबाबाईचं आणि ज्योतिबाचं मंदिर, शरद पवार त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला मी कोल्हापुरात नसताना त्यांनी मिटिंग घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की ज्योतिबा मंदिराचा विकास करायचा, ज्योतिबा परिसर विकास. आणि त्यावेळेला बरीच नावं पुढे आली, म्हणजे खासदारांची, DY Patil वगैरे. पण शरद पवार सांगितले की मी इथं तुम्हाला सांगतो की विकास करायचा आहे, पण शासन पैसे देणार नाही, हे पैसे तुम्हाला जनतेतून जमा करायचे. त्यावेळेला सगळ्यांनीच आपापलं नाव पाठवून दिले. मग त्यावेळेला बाळासाहेब माने खासदार होते, ते उठून त्यांनी सांगितलं की आम्ही आमदार खासदार इथं आहोत, पण आमची कुणाचीच ताकद नाही की हे पैसे जमा करण्याची. एकच व्यक्ती आहे पुढारीचे संपादक, त्यांना तुम्ही बोलवा, तेही करू शकता. तर मी त्यावेळेला त्यांच्या त्या मिटिंगला मला कलेक्टरने फोन केला, गेलो. शरद पवारांनी सांगितलं मला तुमच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवतोय. मी त्यांना सांगितले की माझ्या व्यस्त कामातून मला या मंदिराचा जो काही तुम्ही बदल किंवा काय करणार आहात त्याला जबाबदारी देता येणार नाही, पण तुमचे माझ्यावर जबाबदारी काय सांगणार. तर त्यांनी सांगितले की या मंदिराला लागणारी सगळी जे आपल्याला निधी आहे तो निधी तुम्हाला जमा करायचा. मी म्हणलं हे आनंदाने मी स्वीकारतो. मी निधी जमा केला त्या मंदिराचं तुम्हाला सांगतो, आत्ता जसे तुम्ही इथं केलं म्हणजे या दगडांच्यावर जो ऑइल पेंट लावून लावून 2-2 इंच ऑइल पेंट चढलेला होता. मग त्यावेळेला आम्ही ती मशिनरी मागवली, त्याला सँड ब्लास्टिंग म्हणतात. तर ती सँड ब्लास्टिंग मशीननं सगळ्या दगडावरचा रंग काढला आणि ते ज्योतिबाचं मंदिर त्या आवारामध्ये ज्योतिरादित्य शिंदे यांचे वडील माधवराव शिंदे यांचेही ऑफिस होतं. मी त्यांना बोलावून घेतलं, त्यांना सांगितलं माधवरावजी आम्हाला तुम्ही आम्ही तुम्हाला ऑफिस बाहेर देतो, पण हा आम्हाला एरिया द्या. तो त्यांनी दिला. नंतर तिथल्या सगळ्या ज्या दुकानदार होते, कारण तिथं पायऱ्या नव्हत्या, नुसती दगड फरशा होत्या आणि 5-6 फुटाची वाट होती. त्या दुकानदारांना समजावून सांगणं, गौतम म्हणून तिथं असिस्टंट कलेक्टर होते, त्यांनी पोलीस घेऊन मी म्हटलं गौतमजी असं होणार नाही, त्याला प्रेमातून करावं लागतं. मी समजावून सांगितल्यानंतर सगळ्यांनी मान्य केले आणि त्याची खूप पायऱ्या केल्या. तर आज कुठल्याही मंदिराचा आपण त्याचं त्यावेळेला संवर्धन करतो, संगोपन करतो आणि त्याचं मूळ रूप त्याला प्राप्त करून देतो. आज खरोखरच तुम्हाला सांगतो की मी मुद्दाम औसेकर महाराजांना सांगेन की या आषाढीला, या वारीला जे भक्त लोक इथे भाविक येतील, वारकरी येतील, त्यांना इतका आनंद होईल की हे खरं म्हणजे मूळ रूप बघून की तिथंच त्यांना म्हणजे विठ्ठलाच्या पायापर्यंत तिथे जायची गरज नाही, तर मंदिराचं रूप रुपडं बघितलं की तिथंच त्यांना आपण दर्शन घेतलं तर सुख त्यांना मिळेल. इतकं चांगलं तुम्ही आज काम केलेलं आहे. खरं तर तुमच्या सगळ्यांचा सत्कार माझ्या हस्ते झाला हे मी माझं भाग्य समजतो, कारण तुम्ही माऊलीची सेवा करता, तुमचा सत्कार मी करतो, त्यामुळे तुमची जी माऊलीची सेवा होते, तुम्ही जे काही पुण्य साठवलं असेल ते पुण्य मलाही मिळालं. त्यामुळं मी मुद्दाम आपल्याला इथं तुमचेच मी आभार मानतो. आज या ठिकाणी आमच्या पत्रकार मंडळीचं सत्कारही झाला. मी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही पत्रकार मंडळी ही आमची सगळी फोटोग्राफर असतील, तुमचे अँकर असतील, बातमीदार असतील, प्रतिनिधी असतील, हे सगळ्यांच्या बातम्या आपण कव्हर करतो आणि ते आपण फोटो वगैरे सगळं छापतो, बातम्या देतो. परंतु आमचा सत्कार कोण करत नाही. तर तो आज प्रथम किरण जोशींनी त्यांच्या कल्पनेतून हा जो सत्कार केला त्याबद्दल किरणचं आणि तुम्हा सगळ्यांचा सत्कार त्यांचा झाला, त्या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो की तुम्ही फार चांगलं काम करत आहात आणि आपल्याला हेच काम करायला पाहिजे. आज मित्रांनो, मला या ठिकाणी या मंदिराच्या निमित्तानं सांगायचं आहे, एक संपादक या नात्याने, म्हणजे माझी या क्षेत्रामध्ये आता जवळजवळ 55 वर्ष झाली. म्हणजे मी ज्यावेळेला 75 वर्षात झालो त्यावेळेला माझा चेअरमन पद मी माझ्या निवडणुकीला दिलं. आज मी 80 मध्ये आहे. तर शरद पवार असू दे, सुशीलकुमार शिंदे असू दे, विलास देशमुख असू दे, सुशीलकुमार आणि मी LLB law कॉलेजला पुण्याला मी एकत्र शिकायला होतो हॉस्टेल 64 साली. तर त्यावेळेला सुशीलकुमार म्हणत होते पोलीस खात्यात गेले, मग पण त्यावेळेला पुण्यात शिक्षण झाल्यानंतर जे जर्नलिझम LLB वगैरे केल्यानंतर मी हायकोर्ट वकील सुरू केली. त्यावेळेला म्हणजे रामराव आले, रामराव आले. आणि त्यानंतर मी लंडन तिकडं परदेशी गेलो, लंडनला तिथं गेल्यानंतर पुरं केलं आणि पुढारी सूत्र 69 साली मी संपादक म्हणून ताब्यात घेतली. आज गेल्या या 50 वर्षाचा म्हणजे जवाहरलाल नेहरू ते नरेंद्र मोदी आणि यशवंतराव चव्हाण ते एकनाथ शिंदे, त्या सगळ्या मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री त्या सर्वांचा मी आढावा घेतलेला आहे. मला नरेंद्र मोदींनी विनंती केल्यामुळं माझी 75 त्यांचं पत्र आलं, त्यामुळं मी माझं आत्मचरित्र लिहिलं. 1000 पानांचं आत्मचरित्र झालेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सगळे रेफरन्सेस मिळतील, म्हणजे ते 62चं युद्ध असू दे, आणीबाणी असू दे, सगळं. आणि नरेंद्र मोदींनी त्यांनी आग्रह धरला की हे फक्त मला मराठीत नाही चालणार, हे हिंदी आणि इंग्रजी व्हायला पाहिजे. मग त्यांनी ते मागून घेतलं आणि दिल्लीमध्ये हिंदी आणि इंग्रजी करायला पण ते दिलेलं आहे. तर त्यामुळे त्यांचं इच्छा की हे सगळीकडे जावं. तर तो एक पत्रकार या नात्यानं म्हणजे मी कुठल्याही पक्षात कधी गेलेलो नाही, त्यामुळे मला कल्पना आहे. म्हणजे ज्यावेळेला मी भाऊसाहेब खांडेकरांचा सत्कार ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यावर कुस्त्यांच्या मैदानात कोल्हापूरला केला, त्यावेळेला यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण होते. माझं भाषण ऐकल्यानंतर यशवंतराव चव्हाण घरी जेवायला होते, वडिलांना म्हणले की आम्ही यांना लोकसभेला उभा करतो. तर मी यशवंतराव म्हणलं, साहेब म्हणलं आभार आहे, परंतु मी जर तुमच्या पक्षात आलो तर मी त्या पक्षाला बांधील, मला बांधिलकी कुणाची नको आहे, मला जे आज स्वातंत्र्य आहे तेच ठेवायचं आहे. त्यामुळे मला कुणावरही टीका करता येते. मी कुठल्या पक्षात गेलो तर निपक्षपणे मी टीका करू शकणार नाही. त्यांनी ते मान्य केलं यशवंतरावनी. त्यामुळे मी आज जे पत्रकार या नात्यानं जे सडे करून घेतो तर ती माझी खरी म्हणजे मी तुम्हाला सांगतो, केव्हाही स्वतः किंग होण्यापेक्षा किंग मेकरची भूमिका असणं, आपल्या हातात लगाम असणे, तर ती माझ्या मित्रांनो, ही लगाम तुमच्या हातात आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा. आज या मंदिराच्या निमित्ताने मी जेव्हा जगभर फिरतो तेव्हा मला असं जाणवतं की आपल्या दक्षिण भारतामध्ये सर्व मंदिरं ही प्राचीन जशी आहेत तशी ठेवलेली आहेत. म्हणजे दगडाचं रूप हे ते सगळं, तेव्हा मला फार जाणवतं ही मंदिरं आहेत. आणि आज आपली उत्तर प्रदेशची सगळी मंदिरं काय झाली आहे की दुर्दैवानं 800 ते 1000 वर्षे मुघलांनी आक्रमण केल्यामुळे विध्वंस केला. 150 वर्षे ब्रिटिशांनी राज्य करून या सुवर्णभूमीतून जेवढं लुबाडता येईल तेवढं लुबाडून परवडून नेलं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी 72 साली अल्बर्ट म्युझियमला पत्र लिहिलं, तुमच्याकडे शिवाजी महाराजांच्या कोणत्या वस्तू आहेत का? त्यांचं उत्तर आलं की शिवाजी महाराजांनी वापरलेली तलवार आणि त्यांनी अफजल खान वधाच्या वेळी वापरलेली वाघ मात्र आमच्या ताब्यात आहे आणि त्यांनी फोटो पण पाठवला. मी शासनाला पाठवलं, पण तुम्हाला माहिती आहे शासनाच्या वतीने काय होत नाही. म्हणजे आपण शिवाजी महाराज जय म्हणतो, जय भवानी जय शिवाजी म्हणतो किंवा फुले शाहू आंबेडकर म्हणतो, हे फक्त राजकीय गोष्टी आहेत. त्या मनापासून हृदयापासून काही नाही. तर त्यामुळं मला जाणवलं आणि तुम्हाला मुद्दा काय ठिकाणी सांगतो की या सगळ्या मंत्र्यांच्या मध्ये म्हणजे अगदी यशवंतराव चव्हाणांच्यापासून ते पृथ्वीराज चव्हाणांच्यापर्यंत शिवाजी महाराजांच्या तलवारीसाठी कोणी प्रयत्न केला असेल तर ते अब्दुल रहमान अंकुरी यांनी केलं. हे मला मुद्दाम नमूद करायचं. आज आता त्या वाघनख्या वगैरे आणले, मी तुम्हाला सांगतो की आपल्याला हे करत असताना आम्ही जे बाहेरचे सगळे देश बघतो तर मला असं जाणवतं की सगळ्या म्युझियममध्ये वस्तू संग्रहालयामध्ये इतक्या वस्तू जतन करून ठेवल्या की आपल्याकडे दुर्दैवाने नाहीये. आज इथं पंढरपूरमध्ये तुकाराम महाराजांच्या चित्रे आहेत, किती लोकांना आपल्याकडे दर्शन घेता येतं मला सांगा. तर हे सगळं आपल्याला समितीला मला सांगायचं आहे की तुम्ही आता इथे विकास करता, पण मला तुम्हाला एक आव्हान करायचं आहे की आता जो तुम्हाला 76 कोटी किंवा काही जो निधी मिळालेला आहे तो मंदिरापुरता सीमित आहे. तुम्ही तसं करू नका. एक लक्षात ठेवा की आज नांदेड शहर मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण असताना त्यांनी काय केलं तर तिथल्या दुर्गागल्लीला म्हणजे शिखांच्या दुर्गागल्लीला 300 वर्ष पूर्ण झाली म्हणून केंद्राबरोबर पत्रव्यवहार केला आणि केंद्राकडून 2000 कोटी मिळवले. आणि त्यावेळेला सुदैवाने त्यांना काय झालं की अहलुवालिया तेही सरदारकी, मनमोहन सिंग तेही सरदारकी, त्यामुळे सगळ्या सरदारकी म्हणून त्यांना दिलं आज. आणि त्यामुळे इतका विकास झाला. मला पंढरपूरच्या बाबतीत तेच हे करायचं आहे की पंढरपूर हे खरं तर मी तुम्हाला सांगू का, म्हणजे नेहमी यशवंतराव पवार म्हणायचे की नेवासा जिथं ज्ञानेश्वरी भूमी ते खरं विद्यापीठ. मी असं म्हणतो, आज जिथं पंढरपूर हे खरं धर्माधिष्ठित हे अधिष्ठान आणि या अधिष्ठानापासून स्फूर्ती घेऊन या महाराष्ट्रामध्ये जेवढे संत झाले, शिवाजी महाराज सारखे स्वातंत्र्यप्रेमी झाले, हे सगळे या विठोबाची कृपा आहे, विठ्ठलाची कृपा आहे. त्यामुळं आपल्याला हे जे वरदान लाभलेलं आहे, मला सांगा, इतके संत या भूमीत दुसऱ्या कुठल्याही भूमीत झाले का नाही. आज इतके वारकरी चालत उन्हातान्हात येतात, कुठल्याही दुसऱ्या देवाला जातात का नाही. तर ही जी आपली आहे, तर आज जसं तिथं त्यांनी त्या मंदिरासाठी आपल्या गुरुदासाठी 2000 कोटी मिळवले, तर तुम्हाला या फक्त मंदिराचं तुम्ही बघू नका, पूर्ण मला एक चित्र मला फार विदारक नेहमी दिसतं की आपली चंद्रभागा इतकी तिथं दुर्व्यवस्था आहे. आणि आज मी जेव्हा नांदेडला बघितलं, नांदेडला त्यांनी नदीचा घाट इतका सुंदर केलेला आहे, तर तसाच हा चंद्रभागेचा घाट देखील चांगला व्हावा, बांधला जावा. तर या दृष्टिकोनातून मी या सगळ्या देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांना सांगेन की आपण तीर्थक्षेत्र विकास आराखडा, फक्त मंदिर म्हणू नका, तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करा, तो तुम्ही महाराष्ट्र शासनाकडे पाठवा. महाराष्ट्र शासन एवढे पैसे देऊ शकत नाही, तो केंद्राकडे जाईल. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की आपल्याला पंतप्रधानांना भेटून नरेंद्र मोदींच्याकडून निश्चितपणे ते आपल्याला रक्कम मी मंजूर करून देईल. त्यामुळे आपण ज्यावेळेला मी पुढच्या क्षेत्राला येईल तर त्यावेळेला मला मंदिराचं रूप आणखी पाहायला दिसेल. आज माझे पत्रकार बंधू इथं बरेच आहेत. मित्रांनो, आपण म्हणजे पत्रकार किंवा साहित्यिक दोन्ही एकच असतो. समाज भांडवलण्याचं काम आपण करत असतो, आरशाचं काम आपण करत असतो. आज त्यावेळेला म्हणजे आपण साहित्य किंवा पत्रकार आहे खरंच काय काहीच नाही. साहित्याची व्याख्या एका संस्कृत फार चांगली केली आहे. हितेन इति साहित्य, म्हणजे समाजाच्या जे हितात असतं ते साहित्य. तर ते आपण साहित्य आपण निर्माण करतो आणि पत्रकार म्हणून आपण बातम्या किंवा ते देतो. फक्त मी तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगतो की आपण काय होतं की आपल्याला काही वेळा असं वाटतं साहित्यिक म्हणून, पत्रकार म्हणजे काय? मित्रांनो, हा अजिबात बाळगू नका. पत्रकार हा साहित्यिकाच्या पुढे दोन पावले चालत असतो. का? तर तुम्हाला सांगतो, साहित्यिकाला एखादी घटना कळली तर त्याच्यावर भाष्य करायला, लिहायला त्याला भरपूर वेळ असतो.
पत्रकाराला घटना कळली की लगेच त्याला कळावं लागतं. आता तर तुमचं टीव्हीचा आणि याचा जमाना आलेला आहे डिजिटलचा, ते इतकं फास्ट कळावं लागतं की लगेच कळावं लागतं. त्यामुळं पत्रकार हा चक्राला बांधलेला आहे, तो गतिमान आहे. तर आज या सर्व पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे, तुमच्या सगळ्यांचा सत्कार इथं झालेला आहे. मला खरोखरच आनंद वाटला की माझ्या पत्रकार बंधूंचा सत्कार माझ्या हस्ते झाला आणि ज्या समितीनं खरोखरच इतकं दैदिप्यमान काम केलेलं आहे त्या समितीचाही झाला. मी असंच आपल्याला शुभेच्छा देतो की समितीच्या वतीनं हे असंच काम व्हावं आणि आपल्याला या पंढरपूरचं बदललेलं रुपडं मंदिराचं आधी होऊ दे. आणि जसं आता औषध महाराजांनी सांगितलं की या आषाढीच्या आधी त्यांना जूनपर्यंत त्यांनी सगळं करायचं आहे आणि त्यावेळेला म्हणजे मंदिर तरी बदललेलं दिसेल, तर ते सगळं निश्चितपणे होईल. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, आपल्याला शासनावर अवलंबून राहावं लागतं. आज बघा, म्हणजे तुम्ही जर तिरुपती बालाजीचं मंदिर बघितलं, शिर्डीचं बघितलं, तर इतके हजारो कोटी जमत आहेत, त्यांना ते उलट दुसऱ्याला दान करतात. आज मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे देखील असे महाराष्ट्रामध्ये इतके मोठे उद्योगपती आहेत, तुम्हाला कल्पना नाही, देशातले जेवढे मुंबई ही आर्थिक राजधानी, महाराष्ट्रातले एवढे श्रीमंत उद्योगपती आहेत की ज्यांचा CSR fund म्हणजे जो धार्मिक कुठल्याही धार्मिक नाही पण सामाजिक संस्थेला द्यायचा असतो तो कोट्याने असतो, 100-100 कोटी जमत नाही, तर तो देखील आपल्याला मिळवता येतो. म्हणजे कुठली गोष्ट मिळवणं अवघड नाही आहे. तर आपण सर्वांनी हे काम करावं. आपण या ठिकाणी मला बोलवलं याबद्दल मी आभारी आहे आणि माझे दोन शब्द बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.